जय श्री राम. दुनिया का इतिहास पूछता रोम कहाँ यूनान कहाँ है, घर घर में शुभ अग्नि जलाता वो उन्नत ईरान कहाँ है. दीप बुझे पश्चिमी जगत के बर्बर छाया अंधियारा, किंतु चीर कर तम की छाती चमका हिंदुस्तान हमारा, चमका हिंदुस्तान हमारा. धर्म रक्षती रक्षतः. आपण जर धर्माची रक्षा केली तर धर्म आपलं रक्षण करणार आहे. त्यामुळेच भारतीय जनता पार्टी जिल्हा तर्फे जो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ते वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंती निमित्त जो सप्ताह राबविण्यात येत आहे, त्या सप्ताहानिमित्त महावीर सोसायटी शिवाजीनगर हनुमान मंदिर परिसरामध्ये संरक्षणाचे मोफत धडे देण्यात येत आहेत. लाठी काठी कराटे असे हे सर्व मिळून महिला आणि मुलींसाठी, विशेषतः महिला आणि मुलींसाठी संरक्षणाचे मोफत धडे देण्यात येत आहे. कारण जर महिला मातृशक्ती सबळ झाली तर भारताचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल होणार आहे. कारण मातृशक्तीच जर जिजाऊ झाली, मातृशक्ती जर सबल झाली तर येणाऱ्या पिढीमधले नवीन छत्रपती शिवाजी महाराज व राणा प्रताप त्या निर्माण करू शकतात. त्यामुळे जिजाऊ बनवणे आणि कौशल्य बनवणे हे या मागचं उद्देश आहे. तरी मी नांदेडमधल्या सगळ्या महिला आणि मुलींना परत परत एकदा, मातृशक्तीला परत परत एकदा आवाहन करतो की त्यांनी महावीर सोसायटी मैदानात यावं, मोफत लाठी काठी प्रशिक्षण घ्यावं. कारण महिलांना पुरुषांपेक्षा जास्त गरज आहे. जर त्या इथे येतील, व्यायाम करतील, लाठी काठी व कराटे शिकतील तर त्यांचं आरोग्य सुद्धा छान राहील, उत्तम राहील, स्वस्थ आणि सदृढ राहील. शिबिराचे जे वेळ आहे सायंकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत आणि दुसरी जी शिफ्ट आहे साडेसात वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत आहे.
अ, सबसे पहले आयोजक माननीय गिरीश भंडारी साहब, जिन्होंने यह कार्यक्रम का आयोजन किया है, तो इस आयोजन का एक मेन उद्देश्य है कि अपनी मातृशक्ति, अपनी माँ बहनें, अपनी बेटियां सुरक्षित होनी चाहिए, एक खुद वो प्रशिक्षण के धड़े लेनी चाहिए, ताकि देश को आज गर्ज है एक अच्छी सशक्त महिलाओं की. तो मैं चाहता हूं कि बहुत से जो महिलाएं नहीं आई हुए वो भी यहाँ पर आकर प्रशिक्षण ले. मेरी दोनों लाडलियां सिया और सायली हुकुम सिंह गहलोत, ये बहुत अच्छा प्रशिक्षण दे रही है. सर के भंडारी साहब के मार्गदर्शन में यहाँ पर बहुत ही अच्छा प्रशिक्षण शिविर शुरू है. सबसे फिर से विनंती करता हूँ कि इस प्रशिक्षण शिविर का जरूर लाभ ले. जय श्री राम, वंदे मातरम.
मेरा नाम विप्रा वीरेंद्र जी भंडारी है. मैं ये दिसंबर मतलब दो तीन महीने दो तीन महीने से कर रही हूँ. इसके वजह से मैं बहुत फ्लेक्सिबल और मजबूत हूँ. इसके वजह से मेरा पूरा दिन एनर्जेटिक रहता है और मेरा पढ़ाई में भी मन लगता है.